सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. सुसंस्कृत शहर म्हणून संगमनेरची राज्यामध्ये ओळख आहे. मात्र काही दिवसांपासूनच्या घटना पाहता याला गालबोट लावण्याचं काम काही व्यक्तींकडनं केलं जात आहे. दंगली घडवण्याचा उद्देश संगमनेरमध्ये दिसतोय. हा उद्देश पूर्ण होऊ देऊ नका, सर्वांनी शांतता राखा असं आवाहन काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय.
संगमनेर शहर, संगमनेर तालुका हा शांततेसाठी, बंधुभावासाठी, आपल्या प्रगतीसाठी प्रसिद्ध आहे. एक सांस्कृतिक म्हणून सुद्धा आपली एक वेगळी ओळख आता महाराष्ट्राला आणि देशाला झालेली आहे. सर्वजण आपल्या शहराचं, तालुक्याचं कौतुक करत असताना दिसतात. अलीकडच्या कालखंडामध्ये काही प्रवृत्ती मात्र हा बंधुभाव, ही शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. या शहरामध्ये दंगली कशा होतील यासाठी सतत प्रयत्न करणारी अशी प्रवृत्ती आपल्याला पाहावयास मिळते आहे. यामध्ये आपला बंधुभाव टिकवणं, शांतता टिकवणं, आपल्या शहराचं आणि तालुक्याचं जो लौकिक आहे तो टिकवणं ही जबाबदारी आपल्या सर्वांची निश्चितपणे आहे आणि ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. या निमित्तानं प्रशासनाला मी सांगेल की प्रशासनाने सुद्धा जो कोणी चुकीचं वागत असेल, जो कोणी गुन्हेगार असेल त्याला कडक शिक्षा त्यांनी केली पाहिजे. जो कोणी अफवा उठवीत असेल, जो कोणी प्रक्षोभक भाषण करून कशा पद्धतीनं दंगल होईल याचा प्रयत्न करीत असेल, यांच्यावर कडवी नजर त्यांची असली पाहिजे, त्यांचाही बंदोबस्त केला पाहिजे, त्यांनाही कडक शिक्षा केली पाहिजे, या मताचा मी आहे.
म्हणजे जो चुकीचं वागतो त्याला शिक्षा होईल, निरपराधाला मात्र त्रास होणार नाही. या निरपेक्ष भावनेनं प्रशासनानं आपलं काम केलं पाहिजे, हे या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगेल. आपण सर्वांनी आणि संगमनेर तालुक्यातील जनतेनं, संगमनेर शहरातील जनतेनं आपला शहराचा लौकिक हा वाढवणारा, बंधुभावाचं वातावरण वाढवणारा, शांतता आणि सुव्यवस्था ठेवणारा अशाच प्रकारचं दृष्टीने जे काम करतील त्यांच्या पाठीशी त्यांनी उभं राहावं आणि आपण एक अत्यंत आनंदी शहर म्हणून इथून पुढच्या कालखंडामध्ये हा आपला लौकिक वाढवावा अशी अपेक्षा या निमित्तानं करतोय, तसं आवाहन मी करतो आहे.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे: सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.